श्री स्वामी समर्थ. सकाळचे 6:15 वाजून गेलेले आहेत आणि आज आहे पुण्यतिथी, स्वामींची पुण्यतिथी आहे. साफसफाई सेवेला मी आलेली आहे. सर्व साफसफाई सेवा 7:15च्या आधी झाली. सर्व लाद्या वगैरे सगळं पुसून घेतलं. व्हिडिओ शूट करायला भेटला नाही कारण घाई असते आणि 7:15च्या आधी सर्व स्वच्छ करून घ्यावं लागतं पूर्ण केंद्र. त्यानंतर हे स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केला जातो. हे बघा, प्रथम गणपतीला फूल घालतायत हे सेवेकरी दादा आणि नंतर अभिषेक होता होता सर्व हे काका पूजून घेत आहेत, हे हार वगैरे घालून सर्व देवांना. आणि आता अभिषेक झाल्यानंतर आरत्या वगैरे होतील. मी महिन्यातून एकदा साफसफाई सेवेला येते. सकाळची साफसफाई सेवा केली जाते आणि नंतर अभिषेक 8च्या आरतीच्या आधी करून घेतला जातो स्वामींच्या मूर्तीवर. बघा.
गायत्री अनंत नारायण यदुपती जन उद्धरती या नामे जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुख धन धामा जगत अनादि खेळ सुरू झाला अज्ञान जीवा भ्रम झाला विसरून गेला स्वस्वरूपाला शरीर कुसंगे सुख दुःखी जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुख धन धामा ही अहंशा उतराया लीना ज्ञानामृत पादाया विजया ऐक्य पाहुनिया दत्तात्रेया अवतरसी जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुख धन धामा पाहुनिया दुर्मन दुर्बल जना कळवले प्रेमाचा पाना स्वामी समर्थ सद्गुरु राणा माया मारदई दरसी जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुख धन धामा.
माये प्रेमे प्रभाकरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुचकारा, उकार जीमृत वर्ण लक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. दीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा,
अनन्य शरणागतया दासा तव पदी दे तारा.
ओवाळू आरती
श्री गणपती ओंकारा.
सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविनी अघटित चर्या रे, लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. एवढे पुशिले स्वामी कहारे अक्कल कोटी पहारे, समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणसी मरिसे सर्व समर्था विनवू किती भव भया रे, इतुके देही दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. श्री दत्तात्रय आरती.
अवधूता सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चिंता. चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माता. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तमता धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्रीवल्लभ
नृसिंह सरस्वती
दातारा. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढमती
अति पतित दीन परी आलो शरण
तुला. कृपामुदे निज स्वरूपे रमौनी उद्धरी दासाला. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता.
महाराज श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सकाळीच इथे सुद्धा औदुंबराच्या झाडाखाली साफसफाई करून रांगोळी घातली जाते. आणि या बघा, आमच्या ताईने रांगोळी काढली स्वामींची, मस्त छान अगदी. बघा किती सुंदर. लाईक करायला विसरू नका.
ह्या ताईने आणि मी सकाळी रांगोळी काढायला घेतली, ते आत्ता झाली आहे. मग ही रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बघा, आवडली असेल तर लाईक करा. आणि ही सीमाताई स्वामींचे सेवेकरी आमचे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आज आहे पुण्यतिथी स्वामींची. तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया असेल एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.